नमस्कार, मी किरण वाबळे. आपण आहोत राहता तालुक्यातील राजूर या गावामध्ये. शिर्डी मतदारसंघातलं राजूर हे गाव या ठिकाणी आपण आलो आहोत. वारी विधानसभेची विशेष कार्यक्रमात सर्वांचं स्वागत मी करतो. आज आपण राजुरी गावातील नागरिकांची गप्पा मारतो. आपण सगळे एकत्र केले ते नागरिक आणि यांची गप्पा मारणार आहोत. नेमकं येणारी विधानसभा कोणाची, इथला आमदार कोण होणार, किती वर्षापासून किती कामं झाली, अशा विविध प्रकारच्या गप्पा आपण नागरिकांशी मारतोय. चला तर गप्पा मारूया त्यांच्याशी. काही ज्येष्ठ कार्यकर्ते आहेत गावातले. बाबा, तुमचं वय किती आहे?
माझं 84.
84 वय. 84 वयात बाबा या ठिकाणी आपल्या सोबत आहेत. अनेक वेळेस तुम्ही मतदान केलं असेल, यंदाचं मतदान कोणाला आहे, का कोणाची हवं आहे, काय वाटतं?
आणि विखे पाटलालाच करणार आहे आणि ते आम्हाला हवे बी आहेत. त्यांनीच हा सगळा एवढा डोंगर उभा केला आहे. लिफ्टे काढले, कारखाना काढला. पाटाच्या अगोदर आम्हाला 3 लिफ्टे 4 लिफ्टे काढले राजुरीला, कोट्यवधी रुपयाचे जिरे जमिनीला काढले आणि त्याच्यावर आम्ही आता थोडे मोठे झालो. तर त्यांना कसं विसरून चाललं, तेच खरे कर्तबदार आहेत आणि त्यांच्या हात त्यांनाच मत देणार आहे आम्ही.
अनेक विरोधात लोक उभे आहेत, ते म्हणतात दहशत आहे, Vikhe पाटलांनी काय केलं?
ते ते जाऊ दे काय, विखे पाटलांनी एवढं काम केलं का त्या गाय गरिबापासून तर मोठ्यापर्यंत त्यांनी सांभाळले लोक. हे काय आता कालचे आलचे काय करणार आहेत? हां, यांना काय माहिती आहे कुठं काय करायचं आणि काय नाही. त्यांच्या बापा 3 पिढ्यापासून त्यांचा आमचे संबंध आहे आणि त्यांनी आमचे इथं हे एवढं विकास केला आहे. 4 लिफ्टे कोट्यवधी रुपयाचे 4 लिफ्ट करून पाटावरून पाणी जिरायत क्षेत्रावर वर नेलं आणि त्याच्यावर आम्ही आता थोडेसे रेगा रोपायला लागलो, अर्धी भाकरी खातो. त्याच्यामुळं त्यांनाच मतदान करणार आम्ही.
नक्कीच. बाबा, काय वाटतं वातावरण यंदाचं?
यंदा काय नाही, Vikhe Patil, ओनली वन विखे.
काय सांगाल, विखे पाटीलच का नेमकं?
कारण आमच्याकडे हायस्कूल झाले, लिफ्टे झाले, बघायचं झालं सगळं आमचं, पोरं बाळ शिकले, मग Vikhe Patil सोडून आम्ही कोणाकडे जाणार?
नक्कीच. काय सांगाल डॉक्टर साहेब, काय वाटतं वातावरण यंदाचं?
यंदाच्या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीनं कोणत्याही विकास कामावर न बोलता फक्त जातीभेद किंवा इतर बुद्धिभेद करून मतदान मिळवण्याचा प्रयत्न केलेला आहे. ज्याप्रमाणे लोकसभा निवडणुकीमध्ये काँग्रेसच्या एका ज्येष्ठ नेत्याने वर्षाला 1 लाख रुपये देऊ अशा भूल थापा मारून मतदान मिळवलं आणि नंतर एकाही महिलेला रुपया दिला नाही. परंतु आपल्या युती सरकारनं प्रत्येक महिलेला काही का होईना फुल ना फुलाची पाकळी म्हणून 1,500 रुपये महिना चालू केला. आता निवडणुकात कोणी थापा मारतं, आम्ही महालक्ष्मी योजना चालू करू, महिन्याला 3,000 रुपये देऊ, शेतकऱ्यांची कर्जमाफी करू, हे फक्त आश्वासन आहे. परंतु या राज्य सरकारमध्ये Vikhe Patil महसूल मंत्री आहेत. खंडकऱ्यांचे प्रश्न असोत, 2 नंबरची जमीन 1 नंबर करण्यात लाखो शेतकऱ्यांचे 25-25, 30-30 लाख रुपये वाचले. आमच्या राजुरी गावामध्ये रस्त्यासाठी 30 ते 40 लाख रुपये, गटारीसाठी 30 ते 40 लाख रुपये, अनेक रस्त्यांचं मुर्मीकरण सुजयदादांनी स्वतःच्या पैशातून करून दिलं. कोणतीही योजना असो, आमची धार्मिक स्थळं, स्मशानभूमी या ठिकाणी सौर ऊर्जेचे आपण त्या ठिकाणी बल्ब बसवलेले आहेत, ते एक एक 4-4 लाखाचा बल्ब बसवला. प्रत्येक अमरधाममध्ये आज उजेड आहे, प्रत्येक धार्मिक स्थळी आज उजेड केलेला आहे आणि कोणताही विकास काम असो आपल्याला विखे पाटलांकडे जावं लागतं. म्हणून आम्ही सगळे मतदार राजुरीमध्ये 80 ते 85 झालेल्या मतदानापैकी 80 ते 85% मतदान हे Vikhe Patil साहेबांनाच होणार आहे आणि Vikhe Patil साहेब हे या पंचवार्षिकला 1 लाखाच्या पुढे मताधिक्याने निवडून येणार आहे, अशी आमच्या राजुरी गावातील जनतेची भावना आहे.
काय सांगाल काका नेमकं यंदाचं?
नाही, साहेबांबद्दल नेमकं सांगायचं म्हटल्यानंतर तुम्ही यदा कदाचित जर कधी त्यांचा जनता दरबार असन, तिथं गेलेले असतील तर हजारोच्या संख्येने तिथं सर्वसामान्य जनता असती. त्यावेळेस साहेबांपुढे ज्यावेळेस अर्ज जातो त्यावेळेस तू कुठल्या पक्षाचा कुठल्या गावचा काहीच नाही, तुझं काम होईल का नाही होईल या पद्धतीनं ते लगेच त्याच्यावर कारवाई करत्या. आणि दुसरी गोष्ट, या मतदारसंघामध्ये जनतेच्या दृष्टिकोनातून आरोग्य, पाणी आणि शिक्षण या मूलभूत सुविधा आहे. आज PMTच्या माध्यमातून म्हटलं तर गावोगावचे काही तिथं पेशंट आहे ना, ज्या ज्या स्कीममध्ये बसवते त्या त्या स्कीममध्ये तिथं बसले जातात. तिथं तू कोणत्या गटाचा आहे कोणत्या पक्षाचा आहे हे कुठलंही बघितलं जात नाही. आणि सांगायचं दुसरं असं की आता जरी विरोधक व्यक्तीच्या टीका करतात आणि मतं मागेतात, परंतु साहेबांनी व सरकारने आपली जी लाडकी बहीण योजना काढलेली आहे त्याच्यामध्ये व समजा जो भाजपचाच कार्यकर्ता आहे त्याचे फॉर्म भरले असं काही नाही, सर्वसामान्य जनतेचे सगळ्यांचे टोटल जर न जाती धर्म आणि न पक्षपात बघून 1 रुपयाचा पीक विमा ह्यो सगळ्यांना मिळालेला आहे का तो विखे पाटलांच्याच लोकांना मिळाला आणि इतरांना नाही मिळाला असं काही नाही. ज्या मूलभूत सुविधा आहे ते कुठलेही व्यक्तिगत गट तट न बघता सार्वजनिक पद्धतीनं ते काम करतात. आणि याच्यामध्ये जरी समजा आता काही थोडे प्रेमापोटी नाते संबंधांना कोणी विरोधी पक्षाबरोबर जरी फिरत असला पण ह्या मतदारसंघातली जनता मतदार इतके सुज्ञ आहे का ते नामदार साहेबांच्याच पाठीमागे उभे राहत आलेले आहे आणि इथून पुढे भविष्यात पण राहतील आणि याच्यानंतर सुजयदादांच्या पाठीमागे उभे राहतील एवढी मी गॅरंटी देतो.
सर काय सांगाल, नातेगोत्याचं राजकारण चाललंय, बऱ्याच गोष्टीची चर्चा आहे वेगवेगळ्या पद्धतीने, काय सांगाल यामध्ये?
आता हे दिसायला एक आहे बरं का, पण नात्यागोत्याचं राजकारण मला तर वाटतं 101% होणार नाही, अजिबात होणार नाही. की ज्यांच्या बरोबर आमचे संबंध आहे किंवा जे प्रत्येक सुखदुःखामध्ये आमच्या बरोबर आहे त्यांना सोडून जनता जाईल कसं काय दुसरीकडे? दहशत दहशत कशाची दहशत आहे मला सांगा ना. अजिबात दहशत नाही. दहशत दहशत जर दहशत असती तर जनता दरबार साहेबांचा भरल्यानंतर हजारो लोक तिथे कसं काय येतील? आणि हजारोने लोक येताना साहेबांनी त्या ठिकाणी प्रत्येक काम हे ताबडतोब जागेवर सोडलेले आहे. प्रांताला फोन लाव, कलेक्टरला फोन लाव, आणखी एखाद्या DYSPला फोन लाव, सगळे कामं जागेवर सुटतात. कसं काय दहशत म्हणता येईल? दहशत नाहीच आहे. सर्वसामान्य जनतेकरता हा माणूस म्हणजे विखे कुटुंब जे अहोरात्र झटणार आहे. आमच्या राजुरीचा जर विचार केला तर राजुरीच्या बाबतीमध्ये आम्ही पूर्वी जर साहेबच नसते किंवा पद्मभूषण खासदार बाळासाहेब घ्या, पद्मश्री घ्या, हे जर नसते तर हे गाव कसे असते? सगळे अनकमांडमध्ये होतं. पाटाला पाणी आलं तरी पाटाचं पाणी फक्त निघून जायचं, पाटावर जायला सुद्धा कोणाला परवानगी नव्हती. पण जेव्हा पद्मश्रीनी पद्मभूषण खासदार साहेबांनी लिफ्ट काढले, लिफ्ट काढल्यामुळे पाणी अनकमांड भागामध्ये त्याच्या खाली उलिताखाली आमची राजुरी आलेली. आम्हाला त्यांना विसरून कसं काय चालेल?
महत्वाची गोष्ट, हे सगळं करताना कधी जर दुष्काळ पडला, लाईट नाहीये, अशा परिस्थितीमध्ये या ठिकाणी आपले साहेब स्वतः, आपले खासदार साहेब असतील, नामदार Radhakrishna Vikhe Patil असतील, स्वतः जनरेटर पाठवलेले त्यांनी प्रत्येक लिफ्टवर पाठवून त्या लिफ्टसाठी या ठिकाणी एकराला 1,500 ते 2,000, 2,500 खर्च येतो डिझेलचा. आणि तो 1 एकर ऊस त्या ठिकाणी त्यांनी सर्वसामान्य जनतेचा जगवला, त्याच्यावर कारखाना उभा राहिला, कारखाना आमचा ऊस दिला, आम्हाला पेमेंट 3,000 3,500 रुपये मिळतो. याच्यापेक्षा काय पाहिजे जनतेला? जो प्रत्येक जनतेच्या सुखदुःखामध्ये हे साहेब जे आहे विखे कुटुंबीय, मग त्या ठिकाणी शालिनीताई Vikhe Patil घ्या, नामदार Radhakrishna Vikhe Patil घ्या, सुजय दादा घ्या, धनश्रीताई घ्या, सगळे आमच्या सुखदुःखामध्ये येतात, सामील होतात. आणि यांना दहशत कसं काय दिसते? अजिबात नाही. लोकांसारखं जसं विरोधकासारखं नुसतं हसून आम्ही जिरवीत नाही, आम्ही जागेवर काम सोडवतो. हे आमचं. आणि याचाच आम्हाला या ठिकाणी सर्व जनता, ही राजुरीची जनता त्यांच्या पाठीशी 1 लाखाच्या 1.5 लाख, 1 ते 1.5 लाखापर्यंत आमच्या साहेब निवडून आल्याशिवाय राहणार नाही. 100% खरं आहे.
तुम्ही शेतकरी आहात बाबा?
हो, शेतकरी.
ऊसाला दर काय आहे, कसं वाटतं यात यंदा?
ऊसाला दर चांगला आहे, 3200 रुपये भाव दिला यावर्षी. आणि
राज्यातला कितवा दर असेल हा किंवा काय सांगता येईल?
माझ्या मते दुसऱ्या नंबरचा असेल राज्यातला. आणि याच्या पुढं बी ते देतील याच्या पुढं.
नगर जिल्ह्यात 1 नंबरला आहे आम्ही.
नगर जिल्ह्यात एक नंबर आहेच आम्ही, पण याच्या पुढं बी देतील आणि त्यांच्याशिवाय पर्याय नाही आम्हाला.
नक्कीच गावातले ज्येष्ठ आहेत आपल्या बरोबर.
बर,
तर काय सांगाल, यंदाचं वातावरण काय आहे नेमकं विधानसभा?
असं आहे, ती हवा आहे, मीडियाला वेगवेगळं वेगवेगळं माहिती मिळते, त्याच्यामुळे असं वाटतं की विखे पाटलाविरुद्ध फार मोठं वातावरण आहे, पण वस्तुस्थिती तशी नाही आहे. हा आमचा पक्ष आहे ना, आमचा हे पक्ष कोणते माहिती नाही, विखे हाच आमचा पक्ष आहे. कारण विखे पक्ष असा आहे की तुम्ही आता सांगतो कुणी त्यांच्या संदर्भात जाऊ द्या, कुठल्या पक्षाचा आहे, कुठल्या जातीचा आहे, कुठल्या धर्माचा आहे, हा त्यांच्याकडे विचार नसतो. आलं की त्या कागदाची त्या अर्जाची कारवाई होती. म्हणून आम्हाला ते कोणत्या पक्षात काय पक्षात आम्हाला, आम्ही फक्त विखे पक्षाची खून काय हे फक्त आम्ही पाहतो. आणि तुम्ही कधी साहेब जर मुंबईला असतील, साहेब जर बाहेर असतील, तर एखादी जी फारच अडचण असेल, दवाखान्याची असेल, शिक्षणाची असेल, कारखान्याची असेल, तर विखे परिवारापैकी कुणी ना कोणी तिथं हजर असतं. आणि त्या दिवशी असं होत नाही की आम्ही गेलो आणि आमची अडचण दूर झाली नाही. नसतील साहेब नसतील तर ताई आहे, ताई नसल्या तर सुजय दादा आहे. म्हणून आमच्या अडचणी अशा कधी म्हणजे त्या नाहीत आणि आमच्या अडचणी थांबल्या असं कधी होत नाही. आणि विकास किती झाला हे सांगायची गरज नाही, त्याला एक 40 पेजेस वही पुरणार नाही. त्यामुळं आमचा हा विखे परिवार आहे आणि आम्ही विखे परिवार सदस्य आहे. विखेशिवाय कोणी निवडून येणार नाही. ही काळ्या दगडावरची पांढरी रेघ.
हाच आमचा पक्ष.
नक्की नक्की नक्की. काय सांगाल दादा?
Vikhe Patil ह्या आमचा पक्ष आहे आणि ते निवडून 100% येणार.
नक्की, धन्यवाद. काय नाव तुमचं?
जालिंदर मच्छिंदर पठारे.
काय वाटतं वातावरण यंदा?
वातावरण एकदम चांगलं आहे. विखे साहेबच निवडून येणार, विखे साहेबाच्याच मागे आहे आम्ही, विखे साहेबालाच मतदान करणार.
नक्कीच. युवक आपल्या सोबत आहेत गावचे, काय सांगाल, काय भावना व्यक्त कराल या ठिकाणी?
या ठिकाणी राजुरी गावात जे काही विकास कामे झाले, मुर्मीकरण झालं, शक्तिपीठ ते पंढरपूर तुळजापूर यात्रा काढल्या, त्याच्यात कुठल्याही जाती धर्माचं काही पाहिलं नाही साहेबांनी. जी महिला येईन कोणी येईन त्याला नेलं. अजमेर शरीफ जे आता समजा म्हणतात ते BJPच्या विरोधात मुस्लिम समाज आहे. तसं न पाहता शिर्डी मतदारसंघामध्ये साहेबांनी आत्ता अजमेर शरीफची ट्रिप काढल्या, त्या ट्रिपमध्ये पण सर्व मुस्लिम महिला नेल्या, पंढरपूर यात्रा काढल्या, मुर्मीकरणाचे विविध कामं झाले, जलजीवन मिशन अंतर्गत कामं चालू आहे, लिफ्ट इरिगेशनची योजना काढल्या. या सर्व योजना साहेबांनी काढल्या नसत्या तर आज पाणी नसतं राजुरी गावासाठी. आणि जे काही अनकॉमन क्षेत्र होतं तर ते सर्व क्षेत्र ओलिताखाली साहेबांच्या प्रयत्नामुळं आलं. हे सर्व विकास कामं साहेबांनी केले, त्याच्यामुळे साहेबांशिवाय शिर्डी मतदारसंघाला तरी पर्याय नाही. आणि या ठिकाणी जे काही विकास कामं झाली, हे कुठल्याही जाती धर्माची, हे या जातीचा आहे, हे त्या जातीचा आहे, हे कुठल्याही नाही बघता साहेबांनी सर्व जातीचे कामे मार्गी लावली. त्याच्यामुळं नामदार साहेबांशिवाय इथं पर्याय नाही. Vikhe Patil च हा पक्ष आहे आमचा.
काय सांगाल?
आमचा पक्ष म्हणजे खासदार विखे साहेब जेव्हापासून होते, हयात नाही आता सध्या, तेव्हापासून आमचा पक्ष म्हणजे ते कोणत्याही पक्षात असो, आमचा पक्ष फक्त विखे, Radhakrishna Vikhe Patil साहेब हेच आमचा पक्ष आहे. आमच्या मुस्लिम कब्रस्तानसाठी नामदार साहेबांनी हायमॅक्स दिला आहे जो 12 लाख रुपयाचा आहे. त्यानंतर ईदगाह मैदानासाठी पेवर ब्लॉकचं काम नामदार साहेबांनी केलं आहे. कोणी काही फुल थापा देऊन द्या विरोधकांनी, पण आमचा पक्ष फक्त Vikhe Patil हाच पक्ष आहे. त्यामुळे आम्हाला ते साहेब BJPत असो किंवा राष्ट्रवादीत असो किंवा काँग्रेसमध्ये असो, आम्हाला त्याच्याशी काही घेणं नाही. आमचा पक्ष फक्त Radhakrishna Vikhe Patil हाच आमचा पक्ष आहे. त्यामुळे आम्ही पूर्ण मतदान, पूर्ण राजुरी ग्राम, राजुरीची मुस्लिम जे समाज आहे तो पूर्ण विखे पाटलाच्या मागे आहे.
ओके, नक्कीच. आपण बघितलं या राजुरी ग्रामस्थांच्या भावना या ठिकाणी. मात्र येणारी 20 तारीख ठरवणार आहे या विधानसभेचा आमदार कोण आणि इथली जनता कोणाच्या पाठीमागे राहणार आहे. भेटूया पुढील कार्यक्रमात, तोपर्यंत नमस्कार.